Ipl आता सुरू होणार, तर मुंबई इंडियन्सचा आता पुढील सामना कोणासोबत आहे? हा सामना केव्हा, कुठे, कोणत्या मैदानावरती आणि किती तारखेला खेळवला जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धामुळे Ipl बंद करण्यात आले होते. एका आठवड्यासाठी Ipl बंद होते. तर आता नव्याने IPLचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. हे IPLचे आता नवीन वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. 17 मेपासून Ipl होणार आहे आणि जूनपर्यंत हे 3 जूनला IPLचा फायनल होणार आहे. तर आता मुंबई इंडियन्सचा सामना कोणासोबत होणार आहे, तर हे आपण पाहूया. तर मुंबई इंडियन्सचा सामना हा नवीन IPLनुसार 21 मे रोजी खेळला जाणार आहे. तर 21 मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमांच्यामध्ये हा सामना खेळला जाणार आहे. तर हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर 21 मे रोजी हा सामना खेळला जाणार आहे. तर टॉप 2, टॉप 4च्या दृष्टीने हा सामना मुंबई इंडियन्ससाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. दिल्ली कॅपिटल्ससाठीही हा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. तर या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? मुंबई इंडियन्स या सामन्यामध्ये विजय संपादन करून टॉप 4मध्ये आपले स्थान पक्के करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.